गौरी पूजायला आले, वौस पूजायला. आमची गौरी बघा बसले इथे. बरं आहे ना? काय आणि आशा ताई कसं आहे?
मस्त.
गौरीबद्दल काय सांगा ना परत.
त्या आईना विचारा.
ते आईने सांगितलेलं गेल्या वर्षी मला. हां, काय आहे?
येते आनंदाने, बरं वाटतं 2 दिवस.
हां, गौरी आनंदात येते.
हा, 2 दिवस असते ना ती.
2 दिवस असते. काल आगमन झालं, आज पूजन.
हो, तिसऱ्या दिवस. हा, काल आगमन झालं. हा, काल भाजी भाकरी, आज पुरणपोळी, उद्या मग विसर्जन होणार तिचं.
अच्छा अच्छा, नैवेद्य भाजी भाकरी आणि आज पुरणपोळी.
हा, नैवेद्य. हा, येणार त्या दिवशी भाजी भाकरी, वडी अशी चपाती, डाळ भात आणि आज पुरणपोळी.
आज पुरणपोळीचा नैवेद्य.
पुरणपोळीचा नैवेद्य आज.
म्हणजे वातावरण एक मस्त छान असतं.
मस्त मस्त, एकदम छान वाटतं एकदम. बायका येतात खूप.
किती वर्ष? खूप बायका येतात.
आम्ही आता झाले 10 वर्ष व्हायला आले.
10 वर्ष आले म्हणजे तरी खूप बायका येतात वस्तीतील.
हो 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 हो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ओवसे येतात ओवसायला.
हो.
आमचा संध्याकाळी असतो, तुम्हा लोकांचा सकाळी.
अच्छा अच्छा, म्हणजे असं म्हणजे काय, म्हणजे संध्याकाळी आमचं वगैरे?
हा, आमचा संध्याकाळी आम्ही फक्त तांदळानी ओवसतो, सुप वगैरे नाही.
अच्छा, नाही काही नाही.
नाही नाही, तांदळानी ओवसतात संध्याकाळी 7 वाजता बरोबर तांदळानी ओवसतात.
अच्छा, मग ही प्रथा कुठली म्हणजे तुमची? व सातारा आहे, सातारकर तुम्ही.
सातारा, आम्ही सातारकर. हो, सातारकर आम्ही.
साताऱ्याची प्रथा ही आहे.
प्रथा आहे सातारची. आणि तुमच्या कोकणी लोकांची सुपातली असं हे सुपातली.
अच्छा, सुपातली असते वौस, बरोबर.
हा,
सुगडाचं तुमचं आहे ना वौसा?
म्हणजे हे सुप.
नाही, सुगड वगैरे नाही. सुगडाचा वौसा आमचा तो संक्रांतीचा असतो, तो असा असतो आमचा सगळा पूर्ण.
हा हा, तो मेन तुमचा वौसा.
हा, पूर्ण दिवाळी वगैरे असं बनवावी लागते आम्हाला.
हा, माहित आहे. हा,
हा, आता नाही, आता फक्त आम्ही तांदळानी वसतो. आणि आमच्याकडे ना उद्या सकाळी न बोलताय ना, म्हणजे जोडप्यांनी अशी लक्ष्मी घेतात.
अच्छा
न बोलता ते असं वगैरे असं ते जे आणले ना तुम्ही ते असं आणायचं आणि गाठी बांधायच्या त्याच्या न बोलता.
अच्छा, म्हणजे न बोलता मूकपणे एकदम.
हा, आणि एकदम मुकपणी. आणि ते घेईपर्यंत पूर्ण ना कोणाशी बोलायचं नाही.
अच्छा
मग लहान असू किंवा काही असू, प्राणी वगैरे सगळ्यांच्या पाया पडायच्या. ती प्रथा आमच्याकडे सकाळी असते.
अच्छा, ओके. लहान थोरांपर्यंत सगळ्यांच्या
सगळ्यांचा, म्हणजे जे पण आपले असतील ना जनावर वगैरे पण घरामध्ये, त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडायचे.
त्यांच्या. छान प्रथा आहे खूप.
खूप म्हणजे छान वाटतं एकदम.
तुम्ही सातारकर खूपच भारी.
हा,
<laughs> एक नंबर, चांगली प्रथा, चांगली माहिती दिलात, खूप छान.
होय होय होय.
धन्यवाद धन्यवाद. ही गौरी आहे आपली. गौरी येते. काल आगमन झालं, आज पूजन आहे आणि उद्या विसर्जन. सुंदर साडी कोणी नेसवली?
आई आणि मी दोघींनी मिळून.
अच्छा, दोघींनी. भारी कला, ही पण एक कला आहे गौरीला साडी नेसवायची.
होय होय होय.
मुखवटा असतो आणि पूर्ण गौरी उभी केली आहे साडी, त्याच्यानंतर तिचं असं साज आहे संपूर्ण आणि bappa मागे बसले.
गौरी उभी करायची.
छान, एकदम खूप छान रूप दिसतंय गौरीचं आणि तिचं पूजन झालेलं आहे. आणि आमच्या वस्तीतील या महिला येतात इथे हे या वंश पूजायला. जसं वहिनीने सांगितलं त्याप्रमाणे की बऱ्याच स्त्रिया येतात. अगदी नऊवारी वगैरे घातले.
वा, मस्त छान घागरा.
मिताली, तुझी नऊवारी कुठं आहे?
नाही, माझी सवारी.
नाही, सहावारी आहे.
सवारी आहे.
<laughs> चला, गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
त्यानंतर तिला आठवण आली की मला यायचं होतं.
केली आठवण त्यांनी.
नवऱ्याची आठवणच नाही तिला.
नाही नाही हो, असं नाही.
मग
मी फोन केला.
गवर पूजेपर्यंत नाही आली, गणपतीकडे गेले की पटकन आठवण आली.
बाबा मला
होय की नाही, खरं की नाही?
हां, मग गणपतीला बघून बरोबर आठवण आली.
हा.
हा गणपतीच्या मंडपात बसलाय. <laughs> धन्यवाद माहिती दिल्याबद्दल वहिनी. हो अच्छा वहिनी, धन्यवाद गौरीबद्दल माहिती दिल्याबद्दल.
Thank you तुम्ही आल्याबद्दल. होय होय.
चल बाय.
हो चला.
लाव वौसा घेऊन ये, लाव वौसा घेऊन ये, लाव
जेवण आहे, जेवलात काय?
वौसा आहे ना, वौसाचं पान देतात नातेवाईकांना, म्हणजे आता भावाला देते ती,
मान आहे भावाचा.
भावाचा मान आहे बरोबर.
शनिवारी आहे ना?
गौरी आली ग अंगणी, गौरी आली ग अंगणी, गौरी आल्या. कदमांची <laughs> पूजा करायला वौसा घेऊन आली एवढ्याला. वा वा.
इकडे येतं दरवर्षी, इकडे नंदू शिक्षण यांच्याकडे, शिंद्यांकडे.
अच्छा, शिंद्यांकडे, वैभव शिंद्यांकडे. अच्छा अच्छा. काकी कशी आहेस? बरी आहे ना? हा हा, जॉबला जायचं ना कामाला. Okay okay. तुम्हाला गौरी आगमनाच्या पूजनाच्या शुभेच्छा. <laughs> गौरी पूजनच्या निमित्ताने इथे आले आहेत आमच्या पाटील वहिनी आलेल्या आहेत आणि गौरी पूजनच्या वौसाचा पहिला नंबर लावला आहे. मला वाटतं I think भरपूर लवकर आले आहेत. <laughs> आणि त्यांचा पारिवारिक वेश पाहू शकता, सुंदर असा वस्त्र परिधान करून गौरी पूजन वौसा आपण ज्याला बोलतो त्या वौसासाठी इथे मंडळात आलेत. आणि पलक त्यांना सहाय्यक म्हणून आले. <laughs> बाप्पा बाप्पा त्यांच्यावर आशीर्वाद कायम ठेव. <laughs> फोटो काढतो, थांबा उभे राहा. आज गौरी पूजन, आपली पियू आलाय वौसा घेऊन, सूप घेऊन. गौरी आणि गणपतीच्या शुभेच्छा तुला. <laughs> फोटो काढला हा तुमचा. <laughs> आणि आता आम्ही आलो आहोत वैभव शिंदेच्या घरी, ज्याच्याकडे गौरी बसते. हे देखील सातारकर आहेत. सातारच ना? सातारकरांची मगाशी मी दाखवलं त्याप्रमाणे गौरी दुसऱ्या सातारकरांकडे आलो आहे आपण. दादू, त्याला आम्ही प्रेमाने दादू बोलतो. हे त्याचे लवकुश मागे दाखवल्याप्रमाणे. आणि त्यांच्याकडे गौरी दर्शनाला आलो आहे. आज किती वर्ष आली दादू?
गौरी आता नाही म्हटलं तरी 10 वर्ष झाली.
10 वर्ष. 10 वर्ष गौरी बसते आणि गणपतीचं पहिलं वर्ष आहे.
पहिलं
यावर्षी त्यांनी गणपतीची देखील मूर्ती आणलेली आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे घरात त्याच्या. आणि त्याच्या दर्शनाला आम्ही आलो आहे, गौरी बाप्पा दोघांच्या दर्शनाला. रिद्धी सिद्धी नाही, काय बोलता त्याला?
पार्वती आणि सखी.
पार्वती आणि सखी. अच्छा, पार्वती आणि सखी आहे. वहिनी आल्या आहेत. वहिनी या ना जरा. ही पार्वती आणि सखी, बरोबर आहे? बरोबर ना? बरोबर ना आई? पार्वती आणि सखी. दादूला जास्त माहिती आहे कारण 10 वर्ष सतत त्यांची तो सेवा करतोय. आणि गौरी येते. हां हां.
तेरे को देख रहा है, देख.
बाजू बाजू.
हे घ्या ना, वाजवते कोण, वाजवा ना.
परत घेवा विकास.
हे बाजू, हे बाजू, बाजू पडणार. हे आजच्या नाश्त्याला पावभाजीचा कार्यक्रम आहे. दाखव रे बाबा. हा दिनो सोलंकी याने स्पॉन्सर केला आपल्याला. ही इथे डब्बा भरून पावभाजी आले, एक नंबर. विनोद, कैसा लग रहा है पावभाजी? दबा के खाना है वो बच्चे लोग देख शांत खा रहे.
ए जीतू, प्लेट किधर है?
आज सगळे जेवले नाहीत, पावभाजी आहे समजून.
ए जीतू, प्लेट किधर है?
350 पाव. हे बघ, इकडे बघा, सिनियर लोक बघा खातात कसे गप्पा गप. अरे एवढा वाकून बिकून खाऊ नका.
कैसा है पाव भाजी? ये तेरा तो उपवास चालू हो गया, तू कैसे खा रहा है? अरे तेरा उपवास चालू हो गया सुधीर. अबे गुरुवार का उपवास है तेरा. अबे गुरुवार का उपवास है तेरा. अबे ये खा रहा है यार, शे. अरे यार, हाँ, अरे ऐसा नहीं, हे उसका उपवास है भाई. हे तू काय, हे काय अध्यक्षांना काय पकडून असा? हा वेळ एवढी ट्रीटमेंट, अरे एवढी ट्रीट देतात काय? हा अजिंक्य बघ गपचूप एकदाच खा ना भाई, एक नंबर. कैसा है भाई लोग पावभाजी कैसा है? 350 पाव है, 350. एक को 3 पाव आएगा, 4 पाव. अभी तुम लोग खाओ पाव, बाद में देव बोलो देवा मला पाव. हा भाई, हा दाखवलं दाखवलं अध्यक्षाला ट्रीट बघ काय बघ, हे बघ, हे मस्का लावणं, ह्याला बोलतात मस्का लावण्याचा प्रकार. हा हे मस्का लावतोय भवन. हा एवढा एवढा च्या. अरे या प्रकारे अशा प्रकारे फुल भाई एकदम एक नंबर नाश्ता झालाय. आपले कलाकार आर्टिस्ट शिरीष कदम ना पावभाजी खातात ते पण नाटकी स्वरूपात. नक्की खातोयस ना काय ऍक्टिंग करतोय?
दोन पाव पाहिजे अजून.
2 पाव पाहिजेत प्रत्येक पाव.
तो बोलतो माझ्यासाठी पाव खायला येणार कोण? आता बोला ना, पाव खायला येणार कोण?
हा ये उमेश रील काढ काय, माझ्यावर पाव खायला येणार कोण? हा बोलत आहेत. एक मिनिट, पावभाजीचा शूट करतोय.
मी येईन, मी येईन.
तू येणार ना पावभाजी का? ओके ओके, पावभाजी पावभाजी खाव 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 पावभाजी. हे मला पण ठेवा भावा. ए नाही तर शूटिंगच्या नादात मी उपाशी राहीन रे. ए वेदांत, ए वेदांत, पावभाजी चालू झाली, सगळे घेतली का? हा हा गुजरातचा डान्स आहे, गुजरातचा गरबा प्रकार आहे आणि प्रॉपर गुजराती, गुजराती एक नंबर. गरबा हा नृत्याचा प्रकार हा गुजरातमधून आलाय आणि हे भारी एक नंबर होतं. हे अंकिता काहीतरी वेगळं करते, ती वेगळं करते. बांबू बेचना गरबे अजू, हे नवरात्रासाठी उपयोगाला येणार आहे. स्टेप शिकून घे. हा अरे हे असं केलं तर पोटबीट कमी होतं. हा असे <laughs> 9 दिवसात बाई बारीक झाली पाहिजे प्रत्येक. माझ्या बायकोला तर पाठवणार नाही मी, सकाळपासून गरबा खेळायला पाठवणार आहे.
मग जेवण कोण करणार? काकी इकडे असणार तर
हा दुसरी आणेन ना
काकी ऐकून घ्या.
कामवाली. अरे काय तू वेगळा अर्थ लावते. <laughs> हा खा खा. त्यांना आहे काय उरलाय काय भावा? एकाच भावाला माझी आठवण झाली दादू भावाला. दादा नाही नाही अजिबात नाही, खाताना तुमचा व्हिडिओ नाही येणार.
हे घे इथे.
और कैसे है?
मस्त, बढ़िया टेस्ट है पाव भाजी.
अच्छा है ना माहोल, अच्छा है ना अपना?
बढ़िया.
अरे एवढा लेट बसला जेवायला, वाढ होता. अरे असे वाढपी पडद्यामागचे हिरो आहे ते आमचे.
अरे
पावभाजी खायला पोरांना प्लेट एवढेच आहे.
पावभाजीचा डब्बा अजून भरपूर बाकी आहे भावा. पाटील खास तेरे लिए रखा है, ये ले ले.
ते काय
पाव भी है, भाजी भी है, डबा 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 आणून दे परत.
खाली मी काय खाली लावूयात का इथे टेबलवर?
हा, 10 रुपया, 10 रुपया. आणि अशा प्रकारे महिलांचं जागरण, महिलांचा दिवस होता ना, लेडीज स्पेशल.
Yes yes.
हा, म्हणजे आपला नव्हता आज. आपला कधी असणार आहे?
आपला भंडारा.
आनंद चतुर्दशीच्या नंतर आहे ना. नंतर महिला लेडीज स्पेशल, जेंट्स स्पेशल. पण मस्त कार्यक्रम झाला, गरबा, नृत्य. पियू होती ना तू?
येस.
होती ना? फुल धमाल केली ना आपण?
मस्त एकदम मज्जा.
महिलांनी खूप धमाल केल्या आहे. काय ते फुगड्या, गरबा, त्यानंतर पावभाजी, त्याच्या आधी काहीतरी आरती होती. म्हणजे आज महिला स्पेशल डे होता, खूप छान गेला. असेच अजून पुढचे 4 दिवस जातील. बघत राहा kadamancha vikas.